सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. लाईव्हला या पटपट. बघा, आमच्या गावाकडं किती मोठा पाऊस आला आहे. हो का, मोर लांडोरी पण आहे रे, काय म्हणतात ते मोर लांडोरी. हो का? या पटपट लाईव्हला. बघा आमच्या गावाकडचा पाऊस. पटपट या लाईव्हला, सपोर्ट करा. लाईव्हला या पटपट, सपोर्ट करा. बघा किती मोठा पाऊस आहे. बघा इकडं पण मोठा पाऊस आहे चांगला. इकडलं तर काहीच नाही दिसत. लाईव्हला या पटपट, सपोर्ट करा. लाईव्हला या पटपट, सपोर्ट करा. बघा, 15 दिवसांना मोठा पाऊस पडतोय आज. असं गवत तर हो का वाळून चाललं होतं. लाईव्हला या, सपोर्ट करा. पटपट या लाईव्हला, सपोर्ट करा. घरात बी बघा पाणी किती लय पडते पाऊस. भांडे तेन ठेवलेले आहे तिथं पाण्यासाठी. लाईव्हला या पटपट, सपोर्ट करा. बघा पाऊस किती मोठा आहे. लाईक करा, लाईक करा ताई भाऊ, लाईक करा. बघा आमच्या गावाकडे पाऊस आलाय, 15 दिवसांनी आलाय पाऊस. कुठून बघत आहे ते कमेंट करा. या पटपट लाईव्हला. बघा आमच्या गावाकडे 15 दिवसांना पाऊस आलाय. हे शेतातले गवत तर बघा किती वाळून वाळून चालले होते. म्हणजे हे शेतातले म्हणजे शेतच आहे, पण शाळेचं ग्राउंड आहे. उदगीर जिल्ह्यात, उदगीर लातूर जिल्ह्यामध्ये, आम्ही उदगीर तालुक्यामध्ये, लातूर जिल्ह्यामधून लाईव्ह आहे.
बोला ताई, आणि काय? भाऊ ताई बोला पटपट. बरं, जे झाले का जेवण? झाले तेव्हाच झाले झाले. आम्ही कशावर बी बसलाय नाही, असंच बसला. इथं वाळूचा ढिगारा हाय आणि इथं घर हाय. हो का, हे गळ आले असं घरामध्ये. इथं घर आहे हो का, लाईट पण गेली आहे. आणि हे आमच्या ऑटो रिक्षा आहे आणि हे शाळेचं ग्राउंड आहे आणि इकडे शाळेचे झाडं लावलेले आहेत. इतके मोठे झाडे लावून ठेवल्यात. अडचण अडचण घराला, गावाला अडचण अडचण केल्यात. छोटं गाव आहे हे. आणि बघा, 15 दिवसांना पाऊस पडलाय. हे बघा, गवत कसं वाळून वाळून जात होतं. हाय तुम्हाला बी हाय. मराठीमधून कमेंट करा. भरपूर मोठा पाऊस आहे बरं. काहीतरी बोला. हो का, इकडं झाडं आहेत आणि इकडं शाळा पण आहे. हो का, हो का. आता इथं पावसाची धार पडाली आहे. हे घेते, काय म्हणतात, छत्री घेते. इथं आम्हाला का पाण्याचा लय ताप आहे, त्याच्यानं हे टिपा बिपा लावली पाण्यासाठी. हो का, हे बघा, बकेट तेन लावली. लय ताप आहे पाण्याचा. छत्री घेते आता, तुम्हाला पाऊस दाखवते. किती मोठा पाऊस आहे. बस चालली बघा. तिथून रोड आहे उदगीरला जाण्यासाठी. आता मी बाहेर निघाले. थोडा कमी झालाय पाऊस. तिकडं लई मोठा आहे, तिकडं वलांडीकड, वलांडी देवणी मोठा पाऊस आहे. तेव्हा तिकडं. नाही नाही, त्याच्यावर कसं बसून. <laughs> हो का, आमचं छोटं गाव आहे, काही लय मोठं गाव नाही हो का. 10-15 म्हणजे इकडं 10-15 घरं, तिकडं 10-15 घरं, म्हणजे 25 घरं आहेत असे टोटल 25-26. हे शाळेची बस आहे. 15 दिवसातून आज पाऊस आलाय बरं. इकडं मोर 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 पण आहे इकडं, खांबाच्या पलीकडं आहे बघा, दिसायलाय का? काय इकडं बघा तिकडं शेतीच आहे आजूबाजूला. वारं सुटले आता. लाईक करा, लाईक करा, कमेंट करा. पाण्याचा लय ताप आहे बघा आमच्या गावाला. गाव काही नाही पण शेतात बसलेलंच आहे पूर्ण. हो का? लाईक करा, लाईक करा, सपोर्ट करा, सबस्क्रायबर करा. कमेंट करा, काहीतरी बोला. लातूर जिल्ह्यामधून आहे लाईव्ह. बघा कसं वाळून चाललं होतं. पाऊस नव्हता, 15 दिवस झालं नव्हता पाऊस, 15-20 दिवस झालं. आज आलाय पाऊस. आत्ताच आलाय, थोडा वेळ झाला. वारं पण सुटले. लाईक करा, लाईक करा ताई भाऊ कोणी करायना, लाईक करा, कमेंट करा, लाईक करा, सबस्क्रायबर करा, सपोर्ट करा. लाईव्हला या पटपट. लाईव्हला या, कमेंट करा, काहीतरी बोला. लाईक करा.
कमेंट करून काहीतरी बोला, सपोर्ट करा आमच्या चॅनलला. पाऊस आलाय, भरपूर मोठा होता पाऊस. आता आता जरा वारच तेन सुटलंय. हो का, वारं भरपूर सुटलंय हो. पाऊस हाय, वारं हाय. 15-20 दिवसानंतर आत्ता आलाय पाऊस. कमेंट करा, काहीतरी बोला, लाईक करा, सबस्क्रायबर करा, सपोर्ट करा. लातूर जिल्ह्यामधून लाईव्ह आहे. काहीतरी बोला, कमेंट करा. कुठून पाहत आहे ते तरी सांगा. लाईक करा, सपोर्ट करा. लाईव्हला या पटपट. लातूर जिल्ह्यामधून लाईव्ह आहे आपलं. लाईव्हला या, या पटपट लाईव्हला. कमेंट करा, काहीतरी बोला काहीतरी, म्हणजे पण मला पण बोलता येते. लाईक करा, सबस्क्रायबर करा, सपोर्ट करा. काहीतरी बोला पटपट. लाईव्हला या, लाईव्हला या पटपट, कमेंट करा. चला मग, आता लय थंडी वाजली, ठेवते आता. वारं पण सुटले.